संदीप गिड्डे पाटील यांच्या मागणीला यश, पालकमंत्र्यांच्याकडून डीपीडीसीतून भरघोस निधी. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील विकास कामासाठी भाजप किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संदीप गिड्डे पाटील यांनी निधीची मागणी केली होती. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. मतदारसंघातील विविध गावासाठी मंत्री पाटील यांनी सुमारे 1 कोटी 20 लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. दरम्यान जिल्हा नियोजन समिती व अन्य योजनांच्या माध्यमातून आगामी काळात आणखी निधी खेचून आणू, असे गिड्डे पाटील यांनी सांगितले आहे. 4-5 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले आहे. निवडणुकीनंतर 1-1.5 महिन्यात विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री जाहीर करण्यात आले. सांगलीची जबाबदारी चंद्रकांत पाटील यांच्याकडे देण्यात आली. संदीप गिड्डे पाटील हे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात राजकीय, सामाजिक कामात अग्रेसर असतात. भाजप किसान मोर्चाचे ते प्रदेश सरचिटणीस आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते निकटवर्तीय मानले जातात. याशिवाय मंत्रिमंडळातील बहुतांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे विविध तासगाव कवठेमहांकाळच्या विकासासाठी निधी आणण्याचा गिड्डे यांचा नेहमी प्रयत्न असतो. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे जिल्हा नियोजन समितीतून विविध गावासाठी गिड्डे यांनी निधीची मागणी केली होती. त्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या मागणीला यश आले आहे.